विरोधकांकडनं रुमर्स पसरवले जात आहेत की हे युती बरोबर आहेत किंवा हे आघाडी बरोबर नाही आहेत. तर मुळात आघाडी आहे का शहरामध्ये, हा माझा आधी प्रश्न आहे. आघाडी तुटल्याचं प्रेस कॉन्फरन्स घेऊन काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेसने आधीच जाहीर केलेलं आहे आणि ती का तुटली, काय केवढं मोठं षडयंत्र झालं, ह्या षडयंत्राची चाहूल आम्हाला आधीच लागली होती. त्याच्यामुळे हा एवढे मोठे निर्णय काय आधी अशीच काही घेतले जात नाहीत. त्याच्यामुळे मागे पण काहीतरी म्हणजे कारण असतं. जर आमची युती असती तर आमच्या विरोधात युतीचे उमेदवार नसते किंवा मी युतीच्या उमेदवारांच्या विरोधात उभा नसतो.
निवडणुकीची रणधुमाळी आता शिगेला पोचलेली आहे. सगळीकडे बघितलं तर सगळ्या प्रभागामध्ये आता जे प्रचाराचा वारा आहे ते आता जोरदार वारताना पाहायला मिळतं. सध्या आपण आहोत प्रभाग क्रमांक 4 मध्ये आणि इथले जे उमेदवार आहेत नौशीन काझी यांच्याशी आपण थोडी बातचीत करणार आहोत. काझी साहेब, काय सांगाल, आपण या प्रभाग 4 मधून निवडणुकीसाठी उभे आहात. एकंदरीत जर पाहिलं तर आता प्रचाराची जी रंगत जी आहे आता वाढलेली आहे. काय सांगाल, काल आपले जे तालुका अध्यक्ष आहेत त्यांनी एक प्रेस घेऊन असं सांगितलं होतं की आमची आता कोणासोबत आघाडी नाही किंवा युती नाही. नक्की काय तो प्रकार, इथे तुमच्या प्रभागात अशी काय युती किंवा आघाडी आहे का, काय सांगाल त्याबद्दल?
नक्कीच आमच्या जे तालुका अध्यक्षांनी तसेच आमचे ज्येष्ठ नेते माझे मार्गदर्शक बशीरभाई मुर्तुजा यांनी जे काही सांगितलं ते एकदम योग्य सांगितलं आहे. आणि मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून त्या प्रश्नाचं उत्तर माझ्या माझ्या प्रभागातल्या जनतेला पण देऊ इच्छितो. कारण जसे जसे दिवस जवळ येत आहेत तसे तसे मग आम्ही विजयाकडे बहुमताने वाटचाल करत आहोत. तर त्यासाठी मग विरोधकांकडनं रुमर्स पसरवले जात आहेत की हे युती बरोबर आहेत किंवा हे आघाडी बरोबर नाही आहेत. तर मुळात आघाडी आहे का शहरामध्ये, हा माझा आधी प्रश्न आहे जे आमचे विरोधक आहेत त्यांना. कारण आघाडी तुटल्याचं प्रेस कॉन्फरन्स घेऊन काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेसने आधीच जाहीर केलेलं आहे आणि ती का तुटली, काय केवढं मोठं षडयंत्र झालं, ह्या षडयंत्राची चाहूल आम्हाला आधीच लागली होती. त्याच्यामुळे हा एवढे मोठे निर्णय काय आधी अशीच काही घेतले जात नाहीत. त्याच्यामुळे मागे पण काहीतरी म्हणजे कारण असतं. तर ते शहरातल्या जनतेला आणि आमच्या प्रभागातल्या जनतेला पण कळलेलं आहे. तसेच आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस ह्या पक्षाच्या घड्याळ या चिन्हावरती निवडणूक लढवत आहोत, ही आमची निशाणी आहे. प्रभाग क्रमांक 4 हा बघायला गेलात तर हा गेले 25 ते 30 वर्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा घड्याळ या निशाणीचा गड आहे, गड. आणि हा तो गड आम्ही लढवतो आहे. फक्त आम्ही आता तुम्ही बघायला गेलात तर आमच्या प्रभागामध्ये तुम्ही ओपन सर्वे करा, मी तुम्हाला सांगतो सर्वे करा आणि प्रत्येक घरी घरी जाऊन विचारा की आम्ही फक्त निवडणूक म्हणून आज उभे राहिलेलो नाही किंवा निवडणूक म्हणून असं काही कार्यालय उघडलेलं नाहीये. हा कार्यालय म्हणजे 4 वर्षापासून आहे आणि ते फक्त आम्ही जनहिताची कामं, मी आणि माझ्या बरोबर ज्या महिला उमेदवार आहेत, आमची बहीण मुनव्वर सुलताना फरहान मुल्ला, हे आम्ही दिवस रात्र आहो रात्र लोकांची कामं करतोय. आम्ही कामाच्या माध्यमातून आम्ही लोकांपर्यंत, या प्रभागामधल्या लोकांपर्यंत पोहोचलेलो आहोत. काम हे आमचं नाव आहे, आमच्या नावाची पण गरज नाही, आमच्या कामाची गरज, कामाच्या बद्दल लोकांना माहिती आहे. राहिली गोष्ट आता तुम्हाला सांगतो, युती आघाडी हे काय जे वावड्या उठवत आहेत, आता काय झालंय, आता जवळजवळ दिवस यायला लागलेत, त्यांना रिपोर्ट पण समजायला लागलाय, जनतेचा आम्हाला जो काही प्रतिसाद मिळतोय, आता जनता स्वतःच, आता मी लोकांची कामं केली तर जनता मला स्वतःच फोन करून सांगतात, अहो आमचा नंबर कुठल्या याच्यामध्ये आलाय, तुम्ही आमचे काय हे बनवले, इलेक्शन कार्ड बनवले, मदत केली, हे केलीत, आम्ही तुम्हालाच मतदान, तुमची कुठलीही निशाणी असू दे, आम्ही तुम्हाला भरघोस मताने मतदान करणार. तर आम्ही त्यांना सांगतोय तर आम्हाला आमचा रिपोर्ट समजलेला आहे, आम्हाला किती मतदान पडणार आहे. आम्ही तुम्हाला सांगतो, होणाऱ्या मतदानापैकी जवळजवळ 70 ते 65% मतदान आम्ही घेणार आहोत. जर समजा 2500 इकडे मतदान झालं तर आम्ही 1500 ते 1700 पटीमध्ये आम्ही हे मतदान घेत आहोत आत्ताच्या घडीला. तसंच आमची युती नाही आहे. जर आमची युती असती तर आमच्या विरोधात युतीचे उमेदवार नसते किंवा मी युतीच्या उमेदवारांच्या विरोधात उभा नसतो. शिंदे गट, शिवसेना आणि बीजेपी चे उमेदवार आमच्या विरोधात आहेत, मग आम्ही युतीमध्ये कसे?
नौसिन भाई, एकंदरीत बघितलं तर तुमच्या कामाचा जो इथे धडाका आहे तो आम्ही पाहिलेला किंवा जनतेने पाहिलेला, त्या कामाच्या मोबदल्यात जनतेचा रिस्पॉन्स आपल्याला कसा आहे?
तेच मी तुम्हाला आधी सांगितलं ना की जनता स्वतः फोन करून सांगते, अहो आमचा नंबर कुठल्या केंद्रावरती आलाय तर ते आम्हाला जरा कळून द्या, तर आम्ही सांगतो हा तुमचा हा नंबरवरती आलाय, काय निशाणी, तुमची जी निशाणी ती आमची निशाणी, जनतेकडून हे आहे. मग आता घड्याळ आहे तर घड्याळ आमची निशाणी आहे आणि घड्याळ निशाणी कोकण नगरची गेले 25 वर्ष राज्य करते या कोकण नगरवरती, तर सगळ्या घराघरात पोचवायची आम्हाला गरज नाही, ते आधीच पोचलेलं आहे. आणि आम्ही बघा, मी आता पण सांगतो, आम्ही काय आत्ता हे काय उघडलेलं नाही, गेले लोकांची कामं सगळी अडीअडचणीची कामं असून तर ते आम्ही करतोच आहोत. त्याच्यामुळे आम्ही एकदम बिनधास्तपणे निवडणुकीला सामोरं जातो. आम्ही बघा ना, आम्ही खुश आहोत, आम्ही फिरतोय फिरतोय लोकांना, जसे आता पण मी तुम्हाला सांगतो, आता आम्ही निवडणुकीचा प्रचार हे आम्ही उमेदवारामध्ये केला पाहिजे, पण जी काही लोक कामं घेऊन येत आहेत ती पण आम्ही करतोय. असं नाही की बाबा हे नंतर जरा निवडणुकीमध्ये आहे, हे आहे, ते आहे.
नक्की. तर या ठिकाणी निवडणुकीचा जरी काळ असेल तरी येणारी कामं देखील करतो असे हे प्रभागातले जे उमेदवार आहेत त्यांनी सांगितलं. त्या ठिकाणी महिला उमेदवार देखील आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. ताई, काय सांगाल, आपल्या जो इथे निवडणूक लढवत आहे आपण, एकंदरीतच जर पाहिलं तर साहेबांनी आता सांगितलेलं आहे कशा प्रकारे काम चालू आहे. एक कशा प्रकारचा विजय आपण प्राप्त कराल असं तुम्हाला खात्री आहे?
नमस्कार, मायसेल्फ मुनवर सुलताना फरहान मुल्ला. मी प्रभाग क्रमांक 4 अ मधून इलेक्शन लढत आहे. आता माझे भाऊ जे नौसीन काझी बोलले ते एकदम बरोबर आहे. काहीतरी र्युमर्स पसरवतात आहेत, पण हे बरोबर नाहीये. आम्ही पण काम करत आहोत, पण पॉझिटिव्हली काम करत आहोत. आम्ही लोकांपर्यंत पोहोचत आहोत, त्यांचे 24 तास काम करत आहोत. नौसीन काझी आणि मी रात्र असो किंवा दिवस असो, आम्ही नेहमी लढत असतो. म्हणून आमची विजय पक्की आहे. पक्की आहे म्हणजे 100%, because we are working for the people and we are work for them.
Yes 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 definite.
So my intention is that we will win and definitely we will win. Thank you.
नक्की. तर या दोन्ही उमेदवारांनी इथे आपल्या विजयाची खात्री दिलेली आहे. सचिन सावंत, NavaRashtra, Ratnagiri.